नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा पेरण्यासाठी जो बेडची रुंदी असते ती साधारण किती पाहिजे की जेणेकरून आपल्याला नंतर त्याच्यावरती कसल्याही प्रकारचं भिजवण्यासाठी अडचण येणार नाही. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की राजमा भिजवण्यासाठी जे पण आपण पेरणी यंत्राच्या साहाय्याने बेड ओढतो ती किती फुटाची बेड पाहिजे. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आता रब्बीची पेरणी सुरू झाली आणि बरेच शेतकरी आता राजमा पिकाकडे वळलेले आहेत आणि पेरतात देखील. परंतु भिजवण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना समस्या होते. त्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे बेड आपले सॉरी सारं काढण्यासाठी पेरणी यंत्र मिळतात. त्यामध्ये तीन फूट आणि पाच फूट. तर या दोन्हीमध्ये कोणतं पेरणी यंत्र सक्सेस आहे? तर सुरुवातीला आपण पाच फुटाचा जर विचार केला तर पाच फुटा फुटाच्या याच्यामध्ये दोन जे डोम असतात त्यामधील अंतर हे पाच फूट असतं आणि त्यामध्ये पाच काकऱ्या हे आपल्याला चार काकऱ्या मिळतात. परंतु भिजवण्यासाठी जर आपण विचार केला तर भिजवण्यासाठी पाच फुटाचा साराला काय होतं, जर रान जर एक साईड जर असेल तर एका साईडने पाणी जातं आणि पूर्ण जो बेड आहे तो चांगल्या पद्धतीने ओला होत नाही. त्यामुळे आपल्याला काय जागेवरती बियाणं उगवलेलं दिसतं, काय जागेवरती उगवत नाही आणि नंतर देखील आपल्याला त्याचे परिणाम हे होतात. तर याचे फायदे काय, तर फायदे असे तर जास्त प्रमाणात जागा ही आटत नाही बा तीन फुटाच्या साऱ्याच्या तुलनेमध्ये जर विचार केला आपण तर. दुसरी गोष्ट, जर ठिबक सिंचन किंवा रेनपाईपाच्या सहाय्याने जर आपल्याला भिजवणी करायची असेल तर सर्वात उत्तम हा पाच फुटाचा सारा राहतो. दोन नंबरचा जर विचार केला आपण तर दोन नंबरला साडेतीन फुटाचा सारा, तीन फुटाचा, त्यामध्ये जर विचार केला आपण तर चांगल्या पद्धतीने आपल्याला भिजवण्यासाठी कसल्याही प्रकारची अडचण येत नाही, कारण सारा बारीक असल्यामुळे पाणी जास्त प्रमाणामध्ये फुगवून चालतं. परंतु जागाही जास्त प्रमाणात आटते, जे बी वरचे बंड राहतात ते बंड जास्त प्रमाणात जास्त वाढतात. जर पाच फुटाला जर साधारणपणे दहा बंड निघले तर याला पंधरा बंड निघतात, त्यामुळे आपल्याला रानाची देखील हे होते. पण भिजवण्यासाठी सर्वात उत्तम हा तीन फुटाचा बेड सारा हा आपल्याला सक्सेस राहतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने राजमा पेरणी करताना सारा वाढतात आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा. धन्यवाद.